उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हं? असा बायलासारखा उभा राहतो, हं? त्याला त्याने आमचे आम आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हां, मुतत मुतत बाहेर निघाला तो. हां, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं राह ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हां, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग कालचा राडा
नितेश राणे अ, वारंवार राणे असतील, राणे कुटुंबियावर जोरदार टीका करतात, काय काय?
कोण कोण?
संजय राऊत,
हा,
संजय राऊत राणे
संजय राऊत.
तर त्याला पगारच त्याचा भेटतो.
घरांच्या
असं आहे, पगार ज्या नावाने भेटतो, ज्या कारणाने भेटतो, ते त- त्या माणसाला करायलाच लागतं. नाहीतर त्याचा दिवाळीचा बोनस कसा भेटणार, गाडीचे हप्ते कसे देणार तो? हां, म्हणून त्याच्या आमच्यामुळे त्यांना त्याचा अगर पगार येत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत त्याला.
कालचा राडा जो झाला कालचा राडा जो झाला हे मुद्दामून विरोधकांनी केलाय असं वाटतं का?
ह्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो. दहा वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता. दहाची अधिकृत त्यांना वेळ दिलेली, बारा वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली, असं अधिकृत ठरलेलं. दहा वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले बारा वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर दहा वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना दहा ते बारापर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग बारा वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाही आहे, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे. पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून हा पुतळा पडला, ती दुर्घटना घडली, तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेजण एकच बोलतोय, आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे. आम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारण करणारे कोण लोक आहेत? जे तुम्हाला विशालगडवर दिसले का? नाही दिसले. जे तुम्हाला हडप
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.